शरद पवारांचा कार्यकर्ता शिवसेनेच्या बैठकीत शिंदेंच्या दोन गटात जोरदार राडा, एकमेकांची कॉलर पकडत शिवीगाळ. नाशिकमधील हॉटेल एक्सप्रेस इन येथे झालेल्या शिवसेना शिंदे गटाच्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत जोरदार राडा झाल्याची माहिती समोर येते आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचा आढावा पूर्ण झाल्यानंतर शिंदे गटातील दोन गटांमध्ये वाद विकोपाला गेला. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी एकमेकांची कॉलर पकडत शिवीगाळ केली. या झटापटीमध्ये काही काळासाठी सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. शिवसेना शिंदे गटाच्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन नाशिकमध्ये करण्यात आले होते. या बैठकीसाठी मंत्री उदय सामंत, दादा भुसे आणि खासदार राहुल शेवाळे हॉटेलमध्ये उपस्थित होते. या बैठकीदरम्यान दोन गटात जोरदार राडा झाला. अहिल्यानगरचे शहर प्रमुख सचिन जाधव, बाबू शेठ यांच्यात राडा झाल्याची माहिती मिळते आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी बैठकीत शिरल्याचा आरोप करत दोन गट आपापसात भिडले. घटनास्थळी उपस्थित पोलीस आणि सुरक्षा रक्षकांनी तातडीनं हस्तक्षेप करत वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.